आता हे असं तुला काय घेणं वाटतं साहेब, येईन तर येईल. आता घरी जायला असेल काय चारा बिरा टाकायला.
आता लाईव्ह केलंय बरं का, 2 मिनिटं काही विचित्र काही बोलला ना. सकाळी एक जण आलं, त्याच्यात मध्ये काही बोलले विचित्र. जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, आज श्रीराम जन्मोत्सव सोहळा, आज श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा सहावा दिवस, सहाव्या दिवसाची अन्नदान पंगत संध्याकाळची त्या अन्नदान पंक्तीची तयारी सुरू आहे. ही पंगत शिवशक्ती तरुण मंडळ गागरे वस्ती व शेलार वस्ती गुहा रोड या ग्रामस्थांची आहे. सकाळपासूनची लगबग आणि आता या ठिकाणी प्रत्यक्षात अन्नदान बनवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि अन्नदानमधील मेनू जो आहे सर्वांच्या आवडता दाळबट्टीचा, आणि दाळबट्टीचा हा प्रोग्राम या ठिकाणी सुरू आहे. शेलार वस्ती आणि गागरे वस्तीवरील ग्रामस्थ या ठिकाणी मदतीसाठी जमलेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा, याची देई याची डोळा आपण पाहतायत चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमध्ये. पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे येतात घराचं घर पण, माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झुम.